दुसरं महायुद्ध, एकोणीसशे त्रेचाळीस साल. आकाशात प्लेन्सचा आवाज गरजत होता, बंदुका आग ओकत होत्या. युद्धाने सगळं उद्ध्वस्त केलं होतं. पण या भयंकर युद्धामध्ये घडलेली ही एक माणुसकीचा आशेचा किरण दाखवणारी ही गोष्ट. दोन सैनिक चार्ली ब्राऊन आणि फ्रान्स स्टिग्लर यांची ही गोष्ट. एक अमेरिकन पायलट तर दुसरा जर्मन. या गोष्टीची चर्चा आजही जगभर होते. पण ही गोष्ट काय होती या व्हिडिओतनं सांगतो. चार्ली ब्राऊन हे American B seventeen Flying Fortress विमानाचे पायलट होते. त्यांचं विमान ये ओल्डे पप हे जर्मनीतल्या ब्रेमेन इथल्या बॉम्बिंग मिशनवर गेलं होतं. वीस डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीसचा तो दिवस. मिशन पूर्ण झालं, पण जर्मन हल्ल्यांमुळे त्यांचं विमान भयंकर डॅमेज झालं होतं. दोन इंजिन्स बंद पडली होती. विमानांच्या पंखांना आणि शेपटीला मोठं छिद्र पडलं होतं. एक गनर जखमी झाला होता तर दुसऱ्याचा जीव गेला होता. चार्ली स्वतः जखमी होते, पण त्यांनी हिंमत ठेवली आणि ते विमान चालवत राहिले. पण विमान आता जवळजवळ उडण्याच्या कंडिशनमध्येच नव्हतं. पण कसं बसं ते इंग्लंडच्या दिशेने निघालं. दुसरीकडे फ्रान्स स्टिग्लर एक जर्मन पायलट आपल्या बी एफ वन झिरो नाईनमध्ये तो रेडी होता. त्याला जमिनीवरनं ऑर्डर मिळाली की शत्रूचं विमान पाडायचंय. स्टिग्लरने टेक ऑफ केलं. त्याला चार्लीचं तुटकं बी सेव्हन्टीन दिसलं. तो जवळ गेला. त्याला फक्त एकच गोळी मारायची होती आणि विमान खाली कोसळलं असतं. पण स्टिग्लरला काहीतरी वेगळं जाणवलं. त्याने विमानात डोकावलं. त्याला चार्ली आणि त्याचे जखमी क्रू मेंबर्स दिसले. ते कसे बसे जिवंत होते. त्यामुळे गोळी मारायची स्टिग्लरची हिंमत होत नव्हती. फ्रान्झला त्याच्या वडिलांचं आणि त्याच्या भावाचं युद्धातलं बलिदान आठवलं. त्याला त्याच्या ट्रेनिंगमधलं तत्वही आठवलं की जखमी शत्रूवर हल्ला करणं म्हणजे त्याचा खून करणं. त्याच्या मनात माणुसकी जागी झाली. त्याने ठरवलं हे विमान तो पाडणार नाही. उलट त्याने चार्लीच्या विमानाला सपोर्ट द्यायचं ठरवलं. स्टिग्लरने आपलं B F one zero nine चार्लीच्या बी सेव्हन्टीन जवळ आणलं. त्याने विमानाला सॅल्यूट केला आणि सांगितलं की मी तुम्हाला वाचवणार आहे. त्याने चार्लीला सिग्नल केला की जर्मन अँटी एअरक्राफ्ट गन्सपासून वाचवण्यासाठी त्याने समुद्राच्या दिशेने उडावं. चार्लीला आधी वाटलं हा जर्मन पायलट त्यांना पाडणार आहे, पण जेव्हा स्टिग्लरने गोळीबार केला नाही तेव्हा चार्लीला कळलं की हा माणूस त्यांचा जीव वाचवतोय. स्टिग्लरने चार्लीच्या विमानाला उत्तर समुद्रापर्यंत एस्कॉर्ट केलं, जिथे जर्मन हल्ल्याचा धोका कमी होता. मग त्याने पुन्हा सॅल्यूट केला आणि आपलं विमान मागे वळवलं. चार्ली आणि त्याच्या क्रूने कसंबसं इंग्लंड गाठलं. त्याचं विमान इतकं डॅमेज झालं होतं की ते पुन्हा कधीच उडालं नाही. ते दोघेही या घटनेबद्दल पुन्हा कधी बोलले नाहीत. त्यांनी ही घटना गुप्त ठेवली. पण ही गोष्ट इथेच थांबली नाही. चार्लीला त्या जर्मन पायलटचं नाव जाणून घ्यायची इच्छा होती. युद्ध संपलं, पण त्याच्या मनात तो सॅल्यूट कायम होता. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात चार्लीने शोध सुरू केला. त्यावेळी ते अमेरिकेत राहत होते आणि निवृत्त झाले होते. त्यांनी आधी महायुद्धातल्या पायलट्सच्या रियुनियन आणि वेटरन्सच्या गटांशी संपर्क साधला. त्यांनी आपली गोष्ट सांगितली की कसं एका जर्मन पायलटने त्यांचं डॅमेज झालेलं बी सेव्हन्टीन न पाडता त्यांना वाचवलं होतं. पण त्यांना स्टिग्लरचं नाव किंवा पत्ता काहीच माहिती नव्हता. त्यामुळे त्यांना शोधणं खूप अवघड होतं. चार्लीने एकोणीसशे शहाऐंशीमध्ये दुसऱ्या महायुद्धातल्या एका वेटरन्सच्या न्यूजलेटरमध्ये आपली जाहिरात दिली. त्यांनी या घटनेचा तपशील लिहिला आणि आशा व्यक्त केली की कोणीतरी त्या पायलटला ओळखेल किंवा तो स्वतः पुढे येईल. ही जाहिरात अनेक वेटरन्स गटांपर्यंत पोहोचली, पण सुरुवातीला त्यांना काहीच यश मिळालं नाही. शेवटी एकोणीसशे नव्वदमध्ये त्याला फ्रान्स स्टिग्लर सापडलाच, जो कॅनडात राहत होता.
दोघांनीही एकमेकांना पत्र लिहिली. एकोणीसशे नव्वदमध्ये चार्ली आणि फ्रान्झ यांनी पहिल्यांदा प्रत्यक्ष भेटण्याचं ठरवलं. ही भेट अमेरिकेत एका वेटरन्सच्या रियुनियनमध्ये घडली. जेव्हा दोघे समोरासमोर आले तेव्हा त्यांचे डोळे पाण्याने भरलेले होते. चार्लीने स्टिग्लरला मिठी मारली आणि सांगितलं, तुझ्यामुळे मी आणि माझा क्रू जिवंत राहिलो. स्टिग्लरनेही सांगितलं की त्या दिवशी त्याने माणुसकीची निवड केली होती आणि आज त्याला त्याचा अभिमान आहे. ही भेट इतकी भावनिक होती की आजूबाजूचे लोकही रडू लागले होते. ही मैत्री त्यांनी त्यांच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकवली. दोन हजार आठमध्ये दोघेही काही महिन्यांच्या अंतराने गेले, पण त्यांची ही गोष्ट आजही अजरामर आहे. ही कहाणी फक्त युद्धाची नाही आहे, तर माणुसकीची आहे. जर त्याने त्या दिवशी बी सेव्हन्टीन पाडलं असतं तर स्टिग्लरला मेडल मिळालं असतं, पण त्याने माणुसकी निवडली. चार्लीनेही आयुष्यभर त्या निनावी मित्राला शोधलं, फक्त thanks म्हणण्यासाठी. त्याच्या या भेटीमुळे जगभरातल्या लोकांना माणुसकीचा संदेश दिला गेला. अशी ही अनोख्या मैत्रीची गोष्ट. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.